Kark rashi एकोणीस मे ते पंचवीस मे दोन हजार पंचवीस साप्ताहिक राशी भविष्य. Kark rashi मे महिन्याचा चौथा आठवडा तुमच्यासाठी खूप खास राहणार आहे. एकोणीस ते पंचवीस मे या आठवड्यात दोन मोठे ग्रह त्यांची राशी बदलणार आहेत, ज्याचा परिणाम कर्क राशीवर तसेच देश आणि जगात दिसून येईल. या आठवड्याच्या सुरुवातीला राहू आणि केतू त्यांची राशी बदलणार आहेत. अठरा मे रोजी राहू कुंभ राशीत प्रवेश करेल आणि केतू सिंह राशीत प्रवेश करेल. याशिवाय तेवीस मे रोजी बुध मेष राशी सोडून वृषभ राशीत प्रवेश करेल. आठवड्यात कर्क राशीच्या लोकांना नशिबाची पूर्ण साथ मिळू शकते. तर चला जाणून घेऊया कर्क राशीचे साप्ताहिक राशी भविष्य कसे असणार आहे. Kark rashi या आठवड्यात तुमच्या भावना तीव्र होऊ शकतात. तुम्हाला तुमच्या कुटुंबाशी संबंधित एखादा मोठा निर्णय घ्यावा लागू शकतो. पैशांबाबतचे निर्णय विचारपूर्वक घ्या. हा आठवडा तुमच्यासाठी प्रगतीचे संकेत देत आहे. नशीब तुमच्यासोबत आहे आणि प्रलंबित कामे पूर्ण होऊ शकतात. आर्थिक परिस्थितीत सुधारणा होईल. नोकरी किंवा व्यवसायात काही चांगली बातमी मिळू शकते. कौटुंबिक जीवनात आनंद राहील. तुम्ही एखाद्या धार्मिक स्थळाला भेट देण्याचा विचार करू शकता. कर्क राशीचे लोक या आठवड्यात घरातील कामांमध्ये रस घेऊ शकतात आणि घरातील इतर महिलांना मदत करू शकतात. यामुळे कुटुंबात आदर वाढेलच, पण इतर सदस्यांसोबतचे तुमचे नातेही मजबूत होईल. या आठवड्यात तुम्हाला कामाच्या ठिकाणी विरुद्ध लिंगी व्यक्तीच्या प्रेमात पडणे टाळावे लागेल, अन्यथा तुमची प्रतिष्ठा कलंकित होऊ शकते. म्हणून असे काहीही करू नका ज्याचा तुम्हाला नंतर पश्चाताप करावा लागेल. यावेळी विद्यार्थ्यांना त्यांच्या कठोर परिश्रमावर अधिक लक्ष केंद्रित करावे लागेल आणि जीवनातील त्यांच्या ध्येयांबद्दल पूर्णपणे आत्मविश्वास बाळगावा लागेल, कारण या काळात तुमचा अहंकार तुमच्यावर वर्चस्व गाजवू नये म्हणून तुम्हाला सर्वात जास्त संघर्ष करावा लागेल. याशिवाय तुमच्या वर्गात चांगले प्रदर्शन करून तुम्ही तुमच्या पालकांकडून आणि शिक्षकांकडून प्रशंसा मिळवण्यात यशस्वी व्हाल. Kark rashi हा काळ जो तुम्हाला आतल्या दिशेने खेचून पुन्हा कॅलिब्रेट करण्यास सांगतो. येणाऱ्या दिवसात तुम्हाला कोण व्हायचे आहे याची पुनर्कल्पना करण्यासाठी हा तुमचा वार्षिक वेळ आहे. आवाजाच्या खाली तुम तुमचा आतला आवाज काय म्हणत आहे ते अधिक लक्षपूर्वक ऐका. बावीस मे रोजी एक ज्वलंत शुक्र मंगळ त्रिकोण तुमच्या अंतर्ज्ञान आणि धैर्याला पुन्हा जागृत करतो. तुमच्या करिअरमध्ये किंवा आव्हानावर विश्वासाची एक छोटीशी झेप घ्या, कारण तुमची प्रवृत्ती विश्वासार्ह आहे. यानंतर पंचवीस मे रोजी शनी तुमच्या मेषशासित करिअर क्षेत्रातून अडीच वर्षांचे संक्रमण सुरू करतो. तुमच्या व्यावसायिक ध्येयांना तुमच्या सचोटीने जुळवून घेण्याचा हा क्षण आहे. तुम्ही तुमच्या मूल्यांची जितकी पूर्ण मालकी घ्याल तितक्या जास्त संधी उघडतील, कारण तुमची खात्री ते साध्य करण्यासाठी जागा उघडत आहे. Kark rashi दीर्घकालीन यशासाठी स्वतःला कसे तयार करायचे याचा विचार करायला सुरुवात करा. यामध्ये शाळेत परतणे किंवा तुमचा व्यवसाय बदलणे समाविष्ट असू शकते.
परंतु ही एक अशी प्रक्रिया आहे जी प्रचंड बक्षिसे घेऊन येईल. तुम्ही तुमच्या कामात किंवा सोशल मीडियाच्या जगातून मोठ्या प्रमाणात ओळख मिळवाल, परंतु तुम्हाला जगात मोठे स्थान मिळवण्यासाठी स्वतःला तयार करावे लागेल. तुम्ही हे पात्र आहात, म्हणून आता त्याचा पाठलाग करण्याची वेळ आली आहे. Kark rashi ग्रहस्थिती पाहता हा आठवडा तुमच्यासाठी शुभ परिणाम देईल. तुम्हाला व्यवसाय व करिअरमध्ये चांगले लाभ मिळतील. तुम्ही कामांचे योग्य नियोजन आणि संयमाने चांगले यश मिळवाल. तुम्ही सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास परिस्थिती तुमच्या बाजूने असेल. या आठवड्यामध्ये ऑफिसमध्ये मीटिंग दरम्यान तुम्ही आपले विचार आणि कल्पना स्पष्टपणे मांडाल. यामुळे लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. वरिष्ठ तुमच्या कामाने प्रभावित होतील. तुम्हाला एखाद्या प्रोजेक्टमध्ये तुमच्या सहकाऱ्यांची पूर्ण साथ लाभेल. तुम्ही व्यवसायात नवीन सुरुवात करू शकाल, तसेच भागीदारीतही नवीन व्यवहार कराल. पण या सर्व गोष्टी नीट आणि सतर्कतेने हाताळा. कर्क राशीच्या विद्यार्थ्यांना आठवडा चांगला जाईल, पण थोडी धावपळ होऊ शकते. तुमचे मन एकाग्र राहील. तुम्ही वेळेचे योग्य नियोजन केल्यास चांगला अभ्यास होईल. तुमचा आत्मविश्वास वाढेल. कर्क राशीच्या व्यक्तींना आर्थिक स्थितीत चांगला लाभ मिळेल. तुम्हाला चांगला धनलाभ होईल. मिळकतीचे नवीन मार्ग सापडतील, ज्यामुळे तुमच्या धनसंचयात वाढ होईल. पण गरज नसताना वायफळ खर्च करणे टाळा, कारण घरगुती व इलेक्ट्रिक वस्तूंवर खर्च होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपल्या बजेटकडे लक्ष द्या. अधिक बचत करण्यावर भर द्यावा, यामुळे आर्थिक बाजू भक्कम होईल. कर्क राशीच्या व्यक्तीचे आरोग्य चांगले राहील. तुम्ही अतिचिंता करणे टाळा, यामुळे मानसिक तणाव जाणवू शकतो. ताण दूर करण्यासाठी मनोरंजक गोष्टीत सहभाग घ्या. आपल्या तपासण्या वेळेत करा. गरज भासल्यास ताबडतोब वैद्यकीय सल्ला जरूर घ्या. कर्क राशीच्या कुटुंबात शांतता व सौम्यता असेल. जुने मतभेद दूर होतील. घरातील ज्येष्ठ तुम्हाला योग्य मार्ग दाखवतील. हा आठवडा परिवर्तन आणि वैयक्तिक विकासाभोवती केंद्रित आहे. चंद्र तुमच्या भावनिक परिदृश्यावर प्रभाव पाडत असल्याने तुम्ही आत ओढले जाता आणि तुमच्या गरजा आणि इच्छांना सखोल समजून घेण्याचा प्रयत्न करता. कामाच्या ठिकाणी तुम्हाला प्रयत्नांसाठी मान्यता मिळण्याची शक्यता असेल, ज्यामुळे महत्त्वाकांक्षी ध्येय साध्य करण्यात तुमचा आत्मविश्वास वाढतो. अंतर्ज्ञानी निर्णय घेण्याने तुमच्या ताकदीनुसार खेळा, विशेषतः सोमवारच्या धोरणात्मक नियोजनादरम्यान. आर्थिकदृष्ट्या आठवड्याच्या मध्यात अनपेक्षित खर्चावर लक्ष ठेवा. रूढीवादी राहिल्याने स्थिरता सुनिश्चित होते. वैयक्तिक आघाडीवर संवाद महत्त्वाचा आहे. प्रियजनांशी खुले संवाद गैरसमज दूर करतात, स्पष्टता आणि एकता आणतात. शुक्रवार सांस्कृतिक अन्वेषणाच्या संधी देतो. जवळच्या मित्राला संग्रहालय किंवा मैफिलीत आमंत्रित करा. या आठवड्यात स्वतःची काळजी घेणे महत्त्वाचे आहे. योग किंवा ध्यान यासारखे सौम्य व्यायाम तणाव दूर ठेवतात आणि मूड उंचावतात. आठवड्याचा शेवट येताच चिंतन आणि विश्रांतीसाठी एकांतात निर्माण करा. एकांतता निर्माण करा. तुमच्या आतील जगाचे संगोपन केल्याने लवचिकतेला फायदा होतो.
जो तुम्हाला येणाऱ्या गतिमान आठवड्यांसाठी तयार करतो. Kark rashi या आठवड्यात तुमचा भाग्यशाली रंग हिरवा आहे. भाग्यशाली अंक आठ असेल. भाग्यशाली दिवस रविवार आहे आणि आठवड्याचा शेवट खर्चावर नियंत्रण ठेवा आणि बचतीवर लक्ष केंद्रित करा. एकंदरीत पाहता कर्क राशीसाठी हा आठवडा उत्तम असणार आहे.